मिरजेत सिद्धनाथ आणि जोगेश्वरी देवीचे मंदिर जीर्णोद्धार, स्थायी समिती माजी सभापती निरंजन आवटी यांच्या प्रयत्नातून जीर्णोद्धार, आज लोकार्पण सोहळा संपन्न. मिरज मालगाव रोड सिद्धनाथ कॉलनी येथे आज खरसुंडी सिद्धनाथ आणि जोगेश्वरी मंदिर जीर्णोद्धार कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन 1995 साली खरसुंडीच्या सिद्धनाथ आणि जोगेश्वरी देवीचे छोटे मंदिर बांधले होते. या परिसरातील नागरिकांची या मंदिरावर नितांत श्रद्धा असून या भागातील कुलदैवत म्हणून सिद्धनाथ मंदिराची ओळख निर्माण झाली. चैत्र महिन्यात या ठिकाणी मोठ्या स्वरूपात यात्रा भरवली जाते. या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी स्थायी समिती माजी सभापती निरंजन आवटी यांच्याकडे नागरिकांनी मागणी केल्यानंतर निरंजन आवटी यांनी महापालिका प्रशासनाकडे याचा पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून दिला. आज मंदिराचा जीर्णोद्धार काम पूर्ण झाल्याने कलशारोहण, होम हवन, आरती, महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. आज सिद्धनाथ जोगेश्वरी मंदिर येथे माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांच्या हस्ते आरती व विविध कार्यक्रम पार पडले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही इथं 88ला राहायला आल्यानंतर एक सगळ्यांचा विचार घेतला, सगळ्यांची श्रद्धा होती कुलदैवतावर आणि कुलदैवताच्या श्रद्धेमुळे आम्ही सगळ्यांनी मिळून 95ला मंदिर बांधलं. ते लहानसं मंदिर बांधलं. त्यावेळी त्या सगळ्यांची परिस्थिती लहान होती, त्यामुळे लहान मंदिर बांधलं आणि त्याच्यानंतर आता या मंदिराचा जीर्णोद्धार केला आता नवीन. आज काल मंदिराची वास्तुशांती केली, आज मूर्ती स्थापना कळस करून केला आज, आणि ते निरंजन आवटी यांच्या हस्ते हे केलं, संपूर्ण त्यांच्या सहकार्याने केलं.
Bureau report, SBN Marathi, Miraj.